इथे मी एक किलो धने घेतलेले आहे. हे छान असे निवडून घेतलेले आहे. हिरवे धने हे चवीला खूप छान असतात आणि ह्याचा मसाला पण छान होतो आणि ह्याला वास पण खूप असतो. बघू शकता, हे असे धने घ्यायचे आहे नेहमी मसाला करताना आणि ते भाजून घ्यायचे आहे. चला तर मग आपण भाजून घेऊया. इथे कढई मी गरम व्हायला ठेवलेली आहे गॅसवर आणि आता धने भाजून घेऊया. तर मी धने पावडर करणार आहे ती वर्षभरासाठी, तर त्यासाठी आता मी भाजून घेणार आहे. थोडे थोडे करून भाजणार आहे, म्हणजे छान भाजल्या जातात. मीडियम गॅसवर हे भाजून घ्यायचे आहेत. हलवत राहायचं आहे सारखं, म्हणजे खाली लागत नाही व खमंग असे भाजले पण जातात आणि दळताना पण मग ते पटकन त्याची पावडर पण छान होते आणि भाजल्यामुळे काय होतं की ती वर्षभर चांगली टिकते. आणि ही धण्याची पावडर आपण कुठल्याही मसाला किंवा भात यामध्ये वापरू शकतो. नॉनव्हेजसाठी तर मी ही तयार करते आहे आणि ही मी वर्षभरासाठी तयार करून ठेवणार आहे. वर्षभर छान टिकते. भाजत आल्यानंतर असे कढईमध्ये ते हलके हलके लागतात व छान असे मोकळे मोकळे होतात. हे बघा, वास तर खूपच छान येतोय. उन्हाळ्यामध्ये मसाला, मिरची पावडर, धना पावडर आपण ही तयार करून ठेवायची आहे. त्यामुळे वर्षभर आपल्याला कुठलीही भाजी करायला पटकन हाताशी हे साहित्य तयार असते. सारखं हलवून हलवून घ्यायचं आहे. आता हे धने भाजत आलेले आहेत छान, असे खमंग असे भाजून घ्यायचे, सारखे असे हलवत राहायचे. अशी जाड कढई घेतली की त्यामध्ये अजिबात कुठलाही पदार्थ लागत नाही आणि पदार्थही खूप छान भाजला पण जातो आणि पदार्थाला वाफ पण चांगली येते. त्यामुळे ही कढई नेहमी शिरा किंवा उपीट किंवा भाजण्यासाठी वापरायची आहे.
जाड असल्यामुळे पदार्थ चांगला भाजला जातो. खूप छान वास येतोय धने भाजल्याचा, सगळ्या घरभर वास येतोय. यात एक चमचाभर तेल घालायचं आहे. पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामुळे धन्याचा कलरही तसाच राहतो आणि भाजले पण छान जातात आणि टिकायला पण वर्षभर ही पावडर चांगली टिकते. सारखं हलवून हलवून घ्यायचं आहे. आता हे जवळजवळ भाजत आलेले आहेत आपले धने छान. आणि मी आता हे दळून आणणार आहे. हे जास्त आहे एक किलो, त्यामुळं मी डंकातनं दळून आणणार आहे. तुम्हाला जर थोडे करायचे असेल तर तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता, पण मिक्सरमध्ये खूप बारीक होत नाही, त्यामुळं तुम्ही डंकातनं दळून आणलं तर खूप छान त्याची पावडर तयार होते. हे बघा, असे सर्व धने आता भाजलेले आहे. आता मी काढून घेणार आहे. गॅस बंद करते आणि काढून घेते. काढून घेते म्हणजे दुसरी पण बॅच आपल्याला भाजता येईल. हे बघा, ही कढई किती जाड आहे आणि यामध्ये कुठलाही पदार्थ लागत नाही. आता ही दुसरी बॅच भाजून घ्यायची आहे. जास्त असल्यामुळे दोनदा करायला लागतात. पुन्हा त्यात एक चमचा तेल घालायचं आणि पुन्हा सारखं हलवत राहायचं आणि खमंग भाजून घ्यायचे. एक पाच ते सात मिनिटं लागतात ही सर्व भाजायला. बारीक गॅसवर भाजलं तर जास्तही वेळ लागतो, एक दहा मिनिटं तरी भाजायला लागतात, कारण हे आपण असं भा सारखं हलवून हलवून भाजायला लागतं त्याला, त्यामुळे जास्त एक सात सात आठ दहा मिनिटं लागतात तरी भाजायला. आता ही दुसरी बॅच पण आपली भाजून झालेली आहे. छान खमंग असा वास येतोय. हे बघा, भाजलेले आहेत. आणि आता हे मी थंड झाल्यानंतर दळून आणणार आहे.
व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशाच उपयुक्त रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पाहिजे. धने भाजून झालेले आहे, गॅस बंद केलेला आहे. मी आता काढून घेणार आहे. आणि हे भाजलेले धने मी आता दळून आणणार आहे. धन्याची पावडर वर्षभर टिकण्यासाठी मी एक खास टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे आता धने मी थंड करून घेणार आहे. थंड झाल्यानंतरच मी हे दळून आणणार आहे. नेहमी आणताना पहि हिरवेगार असे धने बघून आणायचे आहेत, त्यामुळे आपला मसाला खूप छान होतो. ही धन्याची पावडर तुम्ही भरली वांगी करताना किंवा नॉनव्हेजचा रस्सा किंवा अंडा करी यासाठी, मसाले भात यासाठी तुम्ही वापरू शकता. अप्रतिम चव लागते पदार्थाची आणि मुख्य म्हणजे हे वर्षभर टिकतात. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. ही धन्याची पावडर आपली तयार झालेली आहे, परंतु ही मी मिक्सरमध्येच केलेली आहे, कारण डंकामध्ये खूपच गर्दी होती आणि त्यामुळे मी ही मिक्सरमध्ये केलेली आहे. तरी पण छान झालेली आहे आणि खूप अशी बारीक पण झालेली आहे. तर ही आपण वापरू शकतो मसाले भात, नॉनव्हेज, रस्सा किंवा कुठल्याही भाताचे प्रकार, भाजीमध्ये सुद्धा ही फार छान टेस्ट लागते. तयार आहे आपली धन्याची पावडर.